वैभव बाळ, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्कार नमस्कार काकू. एक number like done, thank you वैभव बाळा. झालं का जेवण? स्वागत आहे लाईव्ह मध्ये. तुषार welcome, स्वागत आहे तुषार. हाय, झालं का जेवण तुषार? वैभव वैभव बाळा, सर्वात पहिले मी आलो, माझे लाईव्हवर स्वागत करा. ओके ओके वैभव बाळा, स्वागत आहे तुझं लाईव्ह मध्ये. झालं का जेवण वैभव बाळा? तुषार जय भीम काकू, जय भीम. झालं का जेवण तुझं तुषार? हो तुमचं काकू नाश्ता झालाय, जेवण बाकी माझं. लाईव्ह संपल्यावर जेवण. तू वैभव बाळा, तुषार दादा क्रांतिकारी कडक जय भीम. कमेंट कुणाची हाईट झाली आहे? तुषार तुम्ही तर बरम्या बरम्या बरच्यान असाच करता, जेवण करून काहून नाही घेत बरं तुम्ही? बरच्यान असाच करता, जेवण करून का नाही घेत? भूक नाही लागत आहे तुषार, जेव्हा भूक लागत तेव्हा जेवल ना. मिस्टर मोंटी दादा welcome, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. झालं का ताई जेवण? दादा जेवण लाईव्ह संपल्यावर. तुमचं झालं का जेवण? तुषार मैं तुम जानते, जय भीम दादा. वैभव दादा जेवण करून येत जा काकू लाईव्हवर. दादा वैभव वैभव बाळा जेवण करत बसले, जेवण जर करून बसले तर लाईव्ह डुकल्या घ्यावं लागतील मला, माहिती आहे का? जेवली का मला लगेच झोप येते, म्हणून मी जेवत नाही.
गजेंद्र दादा welcome, स्वागत आहे गजेंद्र दादा. क्रांतिकारी सप्रेम जय भीम ताई साहेब, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये गजेंद्र दादा. झालं का जेवण? वैभव बाळा, काकू डोक्याला हात लावून जाऊ नका. ती सवय पडली वैभव बाळा, ते डोक्याला ना सवयच पडली, हात लावल्याशिवाय होत नाही. गजेंद्र दादा लाईक डन ताई, thank you दादा. गजेंद्र दादा. कमेंट कुणाच्या हाईड हो राहिली? राहुल दादा welcome, स्वागत आहे राहुल दादा. क्रांतिकारी जय भीम मीराताई, जय भीम राहुल दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. जेवण झालं का राहुल दादा? अभि दादा welcome, स्वागत आहे अभि दादा. लाईक डन, thank you अभि दादा लाईक केल्याबद्दल. कसे आहात ताई? अभि दादा मी अगदी मजेत आहे, तुम्ही कसे आहात अभि दादा? सर्वांनी लाईक करा. तुषार, अहो काकू काय हो मग तुम्ही आता लवकर म्हणता भूक लागली त्यामुळं मान. अहो काकू का काय हो मग तुम्ही जाता लवकर म्हणता भूक लागली त्यामुळं म्हणलं. ओके ओके, त्यामुळं म्हणलं का? मग आपलं तीनचा टाइम आहे ना, अडीच वाजे अडीच पावणे तीन वाजेपर्यंत लाईव्ह राहते, त्याच्यानंतर दुसऱ्यांची लाईव्ह चालू राहते, त्याच्यामुळे आपण बंद केली का दुसरे लाईव्ह येतात. अभि दादा सर्वांनी लाईक करा. वैभव दादा, राहुल दादा क्रांतिकारी कडक जय भीम. कमेंट कुणाची हाईड हो राहिली? वैभव दादा मले बाळ म्हणू नका काकू. तुला बाळ नको म्हणू, मग काय म्हणू वैभव? फक्त वैभवच म्हणू का की राहुल म्हणू? तेवढं खाऊन घे. तुषार, मैं तुम्हें जानते बाद चौदा एप्रिल.
चौदा एप्रिल दादा welcome, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. जय भीम, जय शिवराय. तुषार बाळ दादा, किशोर दादा welcome, स्वागत आहे किशोर दादा. जेवण करायला येत आहे. ओके ओके किशोर दादा, काय भाजी आहे आज जेवायला? चौदा एप्रिल दादा जय भीम. राहुल दादा, वैभव भाऊ मानाचा स्वाभिमानाचा कडक क्रांतिकारी जय भीम. अमोल दादा welcome, स्वागत आहे अमोल दादा. धम्म धम्मचं तत्व बाई तुला माहीत असावं. जेवण झालं का अमोल दादा? स्वागत आहे लाईव्ह मध्ये. राहुल दादा, हो ताई झाले जेवण. काय भाजी होती राहुल दादा? वैभव दादा बा बाराला लाईव्ह घेत जा लाईव्ह काकू बाराला. वैभव दादा तेवढा वेळ नाही भेटत आहे ना, घरातलं काम आवरायचं राहते, व्हिडिओ काढायचे असतात, तेवढा वेळ पण भेटला पाहिजे ना बाराला लाईव्ह घ्यायला. वैभव दादा, तुषार दादा नीट बोल. किशोर वांग्याचं भरीत ताई, वांग्याचं भरीत का? खूप छान. तुषार मी तुम्ही जाणता दादा, सॉरी. नितेश दादा welcome, स्वागत आहे नितेश दादा. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. जेवण झालं का नितेश दादा? स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. नितेश दादा बाय बाय. काय झालं नितेश दादा, फक्त बाय बोलण्यासाठीच आले होते का मग? वैभव दादा बरं बरं. तुषार दादा, तुषार दादा तू जर मला काकू म्हणतो मग मला राग येत असल की नसल येत सांग? तर तुला बाळ म्हटलं किती राग आला. शांत बस ग. चला कमेंट थांबल्या, कमेंट करा पटापट. राहुल दादा अंड्याची भाजी आहे मीरा ताई. हो का राहुल दादा? वैभव दादा, नितेश दादा, नितेश दादा क्रांतिकारी कडक जय भीम तुम्हाला. तुषार अहो आता तुम्ही काकू आहेत ते काकूच म्हणणार ना. अहो आता तुम्ही काकू आहेत तर काकूच म्हणणार ना. अहो काकू आत त्याच्यात काय राग? बरं बरं म्हणा काकू, काकू तर काकू, काय प्रॉब्लेम नाही मला म्हणा. मग तुम्ही लहान आहे ना, तुम्ही बाळच आहे ना, मग तुम्हाला बाळ म्हटलं तुम्हाला काय राग येतो मग सांगा. काकू म्हटलं तर काय झालं? काकू म्हटलं तर काय होत नाही, पण मी तुम्ही मी तुम्हाला दादा म्हणते, तुम्ही मला काकू म्हणते, याचं नातं सांगा मग. मग तुम्हाला मला नावाने आवाज द्यावा. काकू बोलला तर मला काय प्रॉब्लेम नाही. मी तुम्हाला दादा म्हणते, तुम्ही मला काका म्हण काकू म्हणते.
चौदा एप्रिल दादा, आप किधर से हो? दादा, मी नाशिकची आहे. वैभव दादा, तुम्हाला राग येते का काकू म्हणलं तर? नाही, मला आनंद होतोय. काकू म्हणलं मला आनंद होतो, राग नाही येत. राहुल दादा, पाच नंबरला लाईक केलं बरं का मीरा ताई. ओके ओके राहुल दादा. आपका नाम काकू है क्या? हम भी काकू बोलते हैं. वैभव दादा, मी जर बाळ असेल तर म्हणा. मी जर बाळ असेल तर मलाच बाळ म्हणा. राहुल दादा, मीरा ताई बाय. काय झालं राहुल दादा? श्रद्धाताई welcome, स्वागत आहे श्रद्धाताई. मी तुला निळा भडक, जय भीम कडक, जय शिवराय, नमो बुद्धाय. तुषार, काका गेले का ड्युटीवर? हो, काका गेले ड्युटीवर. चौदा एप्रिल काकू आप कैसी हो? एक काम करा, आजीच म्हणा, जाऊ द्या, काय फरक पडत नाही मला, आजीच म्हणा. चला, असं मी चष्मा लावेलच आहे ना, तर काय दुसरं मी आजी होणारच आहे, तर आजीच बोला. वैभव दादा, श्रद्धाताई जेवण झालं का? श्रद्धाताई, किशोर दादा जय भीम जय शिवराय. गजेंद्र दादा, ताई मला ब्लू द्या की. गजेंद्र दादा, ब्लू शिल्लक नाही ना, तीनच ब्लू आहे, बाकीचे ब्लू ब्लॉक करून टाकले, कारण मग ब्लॉ ब्लूवरून खूप भांडणं झाले होते ना, त्याच्यामुळे तीनच ब्लू ठेवले, बाकीचे ब्लॉक केले. गजानन दादा, ब्लू शिल्लक नाहीये, ते ब्लूमुळे लय भांडणं होते, कारण जे येतं ते म्हणते आम्हाला ब्लू द्या, आम्हा आम्ही पण सपोर्ट करतो, आम्हाला पण ब्लू द्या. एक दिवस मी सगळ्यांना ब्लू वाटले, मग ते म्हणते आम्हाला पण पाहिजे, आम्हाला पण पाहिजे, त्याच्यामुळे ना एक दिवस खूप भांडण झालं त्या ब्लूमुळे, त्याच्यामुळे ब्लू ब्लॉकच करून टाकले, फक्त तीन ठेवले ब्लू. राग नका मानू गजेंद्र दादा, ब्लू आता शिल्लकच राहिला नाही. श्रद्धाताई, वैभव दादा क्रांतिकारी जय भीम जय शिवराय नमो बुद्धाय. अभि दादा, जेवण झालंय का तुमचे ताई? नाही अभि दादा, जेवण नाही झालं, जेवण बाकी माझं. श्रद्धाताई, तुषार दादा क्रांतिकारी जय भीम जय शिवराय नमो बुद्धाय. तुषार जय भीम. श्रद्धाताई, वैभव दादा, श्रद्धाताई क्रांतिकारी कडक जय भीम तुम्हाला. श्रद्धाताई, वैभव दादा अजून नाही तुमचं. वैभव दादा, काकू काका ड्युटीवर गेले का? राहुल दादा, सर्वांनी लाईक कमेंट करा मीरा ताईला. चौदा एप्रिल दादा, अभी आपने तो बताया आपका नाम काकू है.
भगवान दादा welcome, स्वागत आहे भगवान दादा. जय भीम ताई, जय भीम दादा. वैभव दादा, श्रद्धा ताई जेवण झालं माझं. तुषार ब्लू मी विक ब्लू मी विकत घेतो, ब्लू तू विकत घेतो का? तुषार, श्रद्धा ताई जय भीम, जय शिवराय. राहुल दादा सर्वांना मानाचा स्वाभिमानाचा क्रांतिकारी जय भीम. वैभव दादा काकू म्हणू तो आम्ही काकू आम्हाला काकू म्हणतो आम्ही काकू म्हणायला आम्हाला आवडेल. श्रद्धाताई माझी तू मम्मी आहे, मी तुला त्यामुळे तुला मम्मीच बोलणार. तुषार मी पण. आझाद दादा welcome, स्वागत आहे आझाद दादा. अगर किस्मत में साथ दिया तो नारा देखने, अगर किस्मत में साथ दिया तो नजारा देखने लायक होगा. खूप छान. आझाद पाखरू दादा जेवण झालं का तुमचं? श्रद्धाताई तुषार दादा जेवलेत का? श्रद्धा तुषार दादा, तुषार हो श्रद्धा ताई तू. किशोरदा सोनपरी कुठं आहे? श्रद्धाताई किशोर दादा गेला का आहे? गेला का? श्रद्धाताई तुषार दादा अजून नाही रे. चौदा एप्रिल आपने खाना खाय क्या? दादा नाही, नाश्ता झाला, जेवण बाकी माझं. वैभव दादा, पुष्पराज दादा नमस्कार. किशोर काहून व कोण आहे? चौदा एप्रिल दादा मराठीतून कमेंट करा. चौदा एप्रिल दादा मराठीतून कमेंट करा. काकू ब्लू बोले तो ब्लू कपडे क्या ब्लू कपडे तो नहीं भी. किशोर दादा काय झालं? श्रद्धाताई श्रद्धाताई किशोर दादा, किशोर दादा तिच्या पप्पाच्या सोबत आल किशोर दादा तिच्या पप्पाच्या सोबत आलोय फिरायला, आज तिच्या पप्पाला सुट्टी आहे ना म्हणून. वैभव दादा आले शंभर गेले शंभर, मीरा काकूची लाईव्ह एकच नंबर. राहुल दादा मीराताई मला काम आहे येतो मग. ओके ठीक आहे राहुल दादा. किशोर दादा मैं तुम जानते नमस्कार. वैभव दादा पुष्पराज दादा जेवण झाले का? श्रद्धाताई किशोर दादा काय म्हणतो बाकी? किशोर दादा श्रद्धाताई काय चाललंय समजलं नाही मला. वैभव दादा काकू काय लाईव्ह चालू होती का? किशोर दादा मग मैं तुम्हें जानते हो, झालं का तुमचं जेवण? चौदा एप्रिल दादा आपकी लाईफ कितने बजे चालू होती है और रोज? कोण आहात तुम्ही? चौदा एप्रिल दादा नाव काय तुमचं सांगा, कुठून बोलताय तुम्ही? माझे लाईव्ह रोज साडेबारा दुपारी आणि संध्याकाळी आठचा टाईम आहे.
हे बघ, एकाने काकू म्हटलं का सगळे लाईव्हवरच काकू बोलते, म्हणून म्हणते ना मला काकू म्हणू नका, म्हणायचं ताईच म्हणा, नाही तर डायरेक्ट मीराच म्हणून टाका, काय फरक पडत नाही. कारण एक काकू म्हणलं का सगळे काकूच म्हणते, म्हणजे मी एवढी म्हातारी दिसते असं मला वाटत आहे. नाही तर मग आजीच म्हणा, काय फरक पडणार नाही. मग तुम्हाला मी कशाला दादा बोलू, मग तुम्हालाच एकेरी नावाने आवाज देते मग. श्रद्धा ताई, मी माझ्या पोरीला घेऊन माझ्या नवऱ्याच्या सोबत फिरायला आली, आता समजलं का? आधी डोकं फिरलंय, त्याच्यामध्ये डोकं नका फिरून देऊ माझं. श्रद्धा ताई, तुषार दादा, तुषार श्रद्धा ताई, तुझं लग्न झालंय काय? अं, वैभव दादा, काकू डॉक्टर आहेत बापा. श्रद्धा ताई, तुषार दादा, वैभव दादा, पुष्पराज दादा, माझं जेवण झालं. अं, वै किशोर दादा, कधी लग्न झालं तुझं? अं, तुषार सांग की व वैभव दादा, पुष्प पुष्पराज दादा, माझं नाव वैभव आहे. श्रद्धा ताई, काकू नका बोलू रे ताई, बोला सर्वांनी. नाही म्हणू दे, काय फरक पडत नाही, म्हणू दे. मी त्यांना मकाला इज्जत देऊ मग? ते मला काकू म्हणतात, मी त्यांना दादा कशाला बोलू? त्यांना पण इज्जत नाही. त्यांना आता एकेरी नावानेच आवाज देणार मी. चौदा एप्रिल ठीक है ताई, हम आपके मेरा. श्रद्धा ताई, किशोर दादा, मला चार वर्षाची पोरगी आहे. कमेंट करायच्या ना तर चांगलंच कमेंट करा, नसेल तुम्हाला कमेंट करता येत तर करू नका. कारण ते कसं एक बोललं का ते एकाच्या मागं सगळंच बोलून जातात. जे म्हातारे माझ्यापेक्षा म्हातारे माणसं असेल ते काकूच मला म्हणतात. अं, कल्याणी ताई welcome, स्वागत आहे कल्याणी ताई. जेवण झालं का कल्याणी ताई? स्वागत आहे तुझं लाईव्ह मध्ये.
चौदा एप्रिल एकोणीसशे एक्क्याण्णव. दादा, मराठी टायपिंग करा हो. श्रद्धाताई, चौदा एप्रिल दादा, ही लाईव्ह बहीण भावाची आहे, या त्याला मूल ताईचं बोला. इथे ना सगळ्यांनी ताई दादा बोला तर कमेंट करा, नाही तर कमेंट करू नका. कोणी मावशी म्हणतंय, कोणी काकू म्हणतंय. ही फक्त लाईव्ह बहीण भावांची लाईव्ह आहे, इथं नाते जोडू नका. आम्हाला माहित नाही तुम्ही कसे लहान आहेत का मोठे आहेत. सगळे आहेत सगळे मोठालेच माणसे, तीस चाळीस वर्षाच्याच पुढचे माणसं, लहान ते तो कोणीच नाही. मग तुम्हाला काय फरक पडतो का ताई बोलल्यानी? कल्याणी ताई, नाही ग, पित्त झालं आहे मला ताई, बरं वाट ना. पित्त झालंय का तुला? मग पित्त झाल्यावर कोणतं औषध घेते तू? का काय काढा करून पिती पित्त झाल्यावर? चौदा एप्रिल आता तुम्ही बहीण आहेत, तुम्ही ते बोललेलं मग. कमेंट कुणाची हाईड हो राहिली? किशोर ताई येतो की किशोर दादा? अरे मला माहिती आहे ना कोण किती वयाचं, कोण किती वयाचं. बोला काकू म्हणा, पण मग ते कसे एक काकू बोलला का जो म्हातारा माणूस त्यांचे पाहुणा तोही काकूच म्हणतोय. ताई, मी गोळी खाते पित्त झाल्यानंतर. श्रद्धा ताई, तुषार दादा, ताई बोला रे बाबा. नका बोला, काही बोलायचंय, मला काही फरक पडत नाही. तर मी कशाला तुम्हाला इज्जत देऊ? मी तुम्हाला दादा म्हणते, तुम्ही मला काकू म्हणा, जा, मी तुम्हाला दादा म्हणते. मग तुम्हाला नावाने आवाज देते ना, मग मी कशा तुम्हाला दादा इज्जत देऊ मग एवढी? किशोर दादा, श्रद्धा ताई, तू लग्नाला बोलवलं नाही बरं. श्रद्धा ताई, मी नाशिक. तुषार, सॉरी हो. अं, वैभव काकू मला तर तुम्ही म्हटला की काकूच मला म्हण, मला काय हरकत नाही. पण वैभव दादा तू आला तसा आपली लाईव्हवर जशी चालू झाली तू तीन तीन महिन्यापासून आपल्या लाईव्हवर आहे. तू तीन महिन्यापासून तू ताईच बोलत होता. एवढ्या दोन तीन दिवसामध्ये तुला काकू कशी दिसायला लागले मी? हम्म हा, तू सुरुवातीपासून काकू म्हणत असता तर मला वाटलं असतं तू लहानच आहे म्हणून तू काकू म्हणताय. आता तुषार आहे लहान आहे, तो बोलतो तो ठीक आहे, तो लहान आहे, मला माहिती, मी त्याला पाहिलेलं आहे, तो लहान आहे, तो मला पाहिलंय मी वैभव दादा. हा, पण तुम्ही जर काकू म्हणते दुसरा येऊन आता तो कोणी चौदा एप्रिल तो पण काकूच बोलतोय. म्हणजे जे म्हातारे माणसं आहेत मी का त्यांना पाहिजे ते मला बघतात, मी त्यांना का पाहिलं नाही, पण ते पण काकूच म्हणतात ना. मग ही लाईव्ह फक्त बहीण भावाची, इथं फक्त ताई दादाच बोललं जातं या लाईव्हवर. आज तुम्ही मावशी म्हणाल, उद्या काकू म्हणाल, दुसरं येईल तो आजी म्हणाल, दुसरं येईल चष्मेवाली बाई म्हणाल, दुसरं काही पण नाव पडतील. माझं तसं चालणार नाही. माझी लाईफ फक्त बहीण भावाची लाईफ आहे. ताई दादा बोलणार असेल तर लाईव्हवर थांबायचं, नाही तर नका थांबू, कारण मी माझी लाईफ खराब करून घेणारी नाही. तुम्ही गेले तर दुसरे येतील, पण माझी लाईफ ना व्यवस्थित चालली तर व्यवस्थित चालवली पाहिजे. कोणी येतील काय बोलतील, कोणी येतील काय बोलतील ते मी सहन करणार नाही. मला तसं आवडत नाही. माझी लाईफ मला खराब करायची नाही. तुम्हाला काकू बोलायला आवडतं, ताई बोलायला आवडत नाही का? वयाचा मान ठेवा ना. वयाने कशी केवढी एवढी पण मी म्हातारी नाही ना. चला भले म्हातारी आहे तर तुम्हाला काकू बोललेलं चालेल. त्या लाईव्हला अर्थच काय? बहीण भावाचं नाव कशाला देऊ मी या लाईव्हला? मी तुम्हाला अरे तुरेच करते ना, तुम्हाला एकेरीच नावाने आवाज देते ना, मी तुम्हाला कशाला इज्जत देऊ मग? उगाच चांगली लाईफ चालू असले का येऊन खराब करतात. सगळा मूड खराब करून टाकला. किशोरदा हो, तू आम्हाला खोटं बोलली ना होती मग. श्रद्धाताई, आकाश दादा तुम्ही माझ्या पोरीला पाहिले ना? सांग मग किशोर दादा. श्रद्धाताई, आकाश दादा तुम्ही माझ्या पोरीला पाहिले ना? श्रद्धाताई, माझ्या नवऱ्या माझ्या नवऱ्याला सर्वांनी बघितलं पण आहे आणि सर्वांनी माझ्या पोरीला पण बघितलंय. किशोर दादा हो का, मला नाही दाखवली तुझी पोरगी मग. नितीन दादा काकू आहो ताई साहेब, काकू म्हटलं काय जास्त वाढते का? सॉरी पण मला हसू आवरेना. मी ना लाईव्ह बंद करते, काय गरज नाही.